नमस्कार, मी अमृता. गुरुकिल्ली यशाची या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत करते. पैसा कितीही कमवला तरी तो पुरत नाही, त्यामुळे अनेक जण सेकंड इन्कमचा विचार करत असतात. त्यातच शेअर बाजारात गुंतवणूक करणारे अनेक असतात, मात्र अनेकांना त्याचं ज्ञान असतंच असं नाही. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करावी आणि त्यातच सेकंड इन्कम हे नेमकं कसं असायला हवं, ते किती फायदेशीर असावं, याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे शेअर मार्केटमध्ये सेकंड इन्कम किती फायदेशीर, आणि याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत professor mukund khanore सर. कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी छोट्या रकमेपासून सुरुवात करून स्वतःचा असा पोर्टफोलिओ तयार केलाय. याच उद्योगामुळे केवळ भारतात नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही सरांची वेगळी अशी ओळख आहे. मागील दहा वर्षापासून सर शेअर मार्केटमध्ये कार्यरत असून गुंतवणूक तज्ज्ञ म्हणून देखील सरांना ओळखलं जातं. सरांच्या मार्गदर्शनाने अनेकांनी शेअर मार्केटमध्ये यशस्वी गुंतवणूक देखील केलेली आहे. अतिशय मोठा असा सरांचा परिचय आहे. सर, मला सांगा, नोकरदार वर्ग असेल किंवा अधिकचे पैसे कमवण्यासाठी अनेक जण कुठे ना कुठे गुंतवणूक करत असतात, मात्र त्यातच जर कोणाला सेकंड इन्कम हवं असेल तर त्यासाठी काय प्रयत्न करायला हवे आणि तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नक्की. आज जर तुम्ही बघितलं तर प्रत्येकाला सेकंड इन्कमची गरज आहे म्हणजे आहेच आहे. ठीक आहे. आता कोरोनाच्या आधीचीच मी तुम्हाला गोष्ट सांगतो आहे, कोरोनाच्या आधीची. आजच्या कंडिशनमध्ये महागाई, महागाईनी जो सामान्य वर्ग जो आहे त्या महागाईनी सामान्य वर्गाला पूर्णच्या पूर्ण होरपळून काढलेलं आहे, होरपळून काढलेलं आहे. आठवा ते दिवस ज्यावेळेस आपण शाळेमध्ये बसायचो, एक पन्नास रुपये शंभर रुपये इमारत निधी भरायचो आणि वर्षभर शाळेमध्ये बसायचो. आज त्याच गोष्टीसाठी ज्युनियर के साठी पन्नास हजार रुपये भरा, सिनियर के साठी लाख रुपये भरा. म्हणजे दोन लहान मुलं जरी आपल्या घरात असेल, पन्नास हजार ह्याला दिले, लाख रुपये हिला दिले, तर आपले कमीत कमी जर तुम्ही ऍव्हरेज जर तुम्ही काढत गेले तर ह्याचे दीड ते दोन लाख रुपये आपले फक्त एज्युकेशनसाठीच जात आहे वर्षाला. ठीक आहे. काही वर्षांपूर्वी जे पाच पाच लाखाचे घरं होते, आज चाळीस ते पन्नास लाख रुपये असे घरांचे भाव झालेले आहेत. घरांचे रेट एवढे वाढलेले आहेत मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये. ठीक आहे. कोरोनाच्या आधीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय.
हम्म
आज असे असंख्य लोक आमच्याकडे यायचे, म्हणजे वेबिनारच्या आधी आधी आम्ही सेमिनार घ्यायचो, तेव्हा सेमिनारमध्ये असंख्य असे लोक यायचे. तेव्हा आम्हाला ते सांगायचे, सर आमचा पन्नास हजार रुपये पगार आहे, साठ हजार रुपये पगार आहे, पण इन्फ्लेशनमुळे, महागाईमुळे आमची सेव्हिंगच खूप कमी राहते. ठीक आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर पन्नास हजार पगार मधलं चाळीस हजार पगार तर फक्त मुलांचं एज्युकेशन असून दे, घरचा ईएमआय असून दे, घरचं राशन असून दे, ह्याच्यामध्येच जात आहे. ठीक आहे. तर सेकंड इनकमची प्रत्येकाला गरज आहे म्हणजे आहेच आहे.
अगदीच.
हा बोला.
त्यामुळे सेकंड इन्कमची प्रत्येकाला गरज आहे आणि ती कशी करावी याच्यासाठी अनेक जण शोधात असतात. मात्र सेकंड इन्कमला सुरुवात करण्यापूर्वी त्याची तयारी कशी असावी आणि ती फायदेशीर देखील कशी ठरू शकते?
बघा, आज जर तुम्ही बघितलं शेअर मार्केटमध्ये आपण एक चांगलं सेकंड इनकम करू शकतो, एकदम जबरदस्त सेकंड इनकम करू शकतो.
हं.
कारण की आज जर तुम्ही बघितलं, लॉकडाऊन जेव्हा होतं तेव्हा सगळीकडे सगळ्या गोष्टी बंद होत्या, प्रत्येक बिझनेस बंद होता, पण शेअर मार्केट अशी एक गोष्ट होती की ती कधीही बंद झाली नाही.
हं.
आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही प्रॉपर नॉलेज घेतलं, प्रॉपर अभ्यास केला आणि ह्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही वळले तर ह्या सेक्टरमध्ये सेकंड इनकम जबरदस्त तुम्ही प्रॉफिट करू शकता. आणि नुसतंच सेकंड इनकम आपल्याला करायचं नाही आहे, तर आपल्याला अशा काही गोष्टी शिकून घ्यायच्या शेअर मार्केटच्या, ज्या टेक्निकल आणि फंडामेंटल मध्ये आपण शिकू शकतो. Short term theory, long term theory, medium term theory आणि मल्टी बॅगर्स कसे आपले पैसे रिटर्न होऊ शकतात त्याची एक वेगळी थेरी आहे. तर अशा गोष्टी जर आपण शेअर मार्केटमध्ये शिकून घेतल्या तर सेकंड इनकम तर दूरची गोष्ट आहे, याच्यामध्ये आपण एवढा अफाट पैसा कमवू शकतो की आपण आपलं एक चांगलं नाव कमवू शकतो. असं जसं माझं झालं आहे असं आहे.
हं.
पण याला प्रॉपर नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे या स्टॉक मार्केटचं.
अगदी. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांना आधी या संपूर्ण प्रक्रियेसंदर्भातही माहिती असणं आवश्यक आहे. मात्र अनेकदा सर आपण बघतो कधी कधी शेअर मार्केटमध्ये अपयश देखील येतं, असे अनेक खरं तर लोक तुम्हालाही भेटत असतील आणि मार्गदर्शन त्यांना तुमच्याकडून हवं असतं. तर अशा वेळी तुम्ही त्यांची समजूत नेमकी कशी घालतात? अपयश जरी आलं तरी देखील गुंतवणूक तितकी महत्वाची आहे, तर मग अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन करता?
बघा, विदाऊट नॉलेज जर तुम्ही काम केलं, विदाऊट नॉलेज, ठीक आहे, कुठल्याही सेक्टरमध्ये तुम्ही जावा, भले शेअर मार्केट असून दे, रिअल इस्टेट असून दे किंवा सेक्टर कुठलंही असून दे, विदाऊट नॉलेज जर तुम्ही काम करायला जाल किंवा विदाऊट नॉलेज जर तुम्ही त्या गोष्टी स्टॉक मार्केटमध्ये समजा तुम्ही आलात तर लॉस होणे स्वाभाविक आहे.
हं. हं.
पण जर तुम्ही प्रॉपर नॉलेज घेतलं, प्रॉपर अभ्यास केला, या क्षेत्राची पूर्ण जर माहिती घेतली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यश मिळेल. त्याच्याच वरनं मी तुम्हाला एक चांगलं उदाहरण देतो. आता असे भरपूर सारे लोक असतात जे बोलतात की शेअर मार्केटमध्ये मला लॉसच झालाय, मला कधी प्रॉफिट होतच नाही.
अगदी.
इव्हन मी जर जो शेअर बाय करतो तो नेहमी खालीच जातो आणि मी जिकडे जो शेअर विकतो तो नेहमी वरती जातो.
हं.
म्हणून माझ्या नशिबातच पैसे नाहीत. असे नशिबाला दोष देणारे भरपूर लोक मला भेटलेले आहेत. त्याच्यावरनं मी तुम्हाला चांगलं उदाहरण देतो. त्या उदाहरणावरनच तुम्हाला कळेल की शेअर मार्केटमध्ये आज आपण का आलो पाहिजे आणि नशिबाचं काही गोष्ट नसते.
हं. हं.
आपल्याला स्वतः नॉलेज असेल, जर आपण स्वतः विद्या घेतली तर आपण याच्यामध्ये खूप चांगलं यश घेऊ मिळवू शकतो.
अगदी.
एक मुलगा असतो, अमेरिकेची गोष्ट आहे ही, ठीक आहे.
हं. हं.
त्याच्या वडिलांचं दुकान असतं आणि तो मुलगा काळा असतो.
हं. हं.
तर त्या मुलाला ना सगळी काळा असतात म्हणून तिकडे त्याला भरपूर लोक मतलब मित्र वगैरे कोण बनत नसतात, कारण की अमेरिकेसारख्या ठिकाणी आज अमेरिकाचा तुम्ही बघितलं तर गोऱ्यांचा देश आहे, पण हा एक मुलगा काळा असतो. तर त्या मुलाशी कोणी बोलत नसतात, त्याचे मित्र वगैरे खूप कमी असतात किंवा जे मित्र आहेत तेही त्याच्याशी व्यवस्थित बोलत नसतात.
हं.
तर तो एवढा डिमोटिव्ह झाला असतो की मी काळा आहे म्हणून माझं काहीच होऊ शकत नाही. इव्हन त्यांनी शिक्षण पण काही वेळासाठी सोडलेलं असतं.
हं.
तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप डिमोटिव्ह झालेला असतो.
हं.
तर एकदा ना तो वडिलांना, वडिलांचं दुकान असतं, तर वडिलांना डबा घेऊन तो चाललेला असतो आणि डबा घेऊन चालल्यानंतर एका ठिकाणी त्याला दिसतं खूप मोठी अशी गर्दी झालेली असते, खूप मोठी अशी गर्दी झालेली दिसते.
हं. हं. हं.
तर तो तिकडे जातो, बघतो तर काय एवढी गर्दी झालेली आहे.
हं.
तर गर्दी तिकडे दिसतं एक फुगेवाला असतो तिकडे, जो त्याच्याकडे भरपूर सारे फुगे असतात आणि मुलं येत असतात, फुगे घेत असतात, रंगीबेरंगी फुगे असतात, हिरवे, पिवळे, लाल, नारंगी, केशरी अशा भरपूर प्रकारचे फुगे असतात.
हं. हं.
तर त्यानंतर ती गर्दी हळूहळू ती गर्दी कमी होते. तो मुलगा तिकडे बघत असतो, त्याचं दुकान म्हणजे वडिलांचं दुकान जे असतं ते समोरच असतं आणि हळूहळू तिकडे गर्दी कमी होते.
हं.
संध्याकाळ झालेली असते, एक साडेसात आठ वाजता गर्दी कमी होते आणि फुगेवाल्याचा पण चांगला बिझनेस झालेला असता.
हं.
पण तिथे ना त्याच्याकडे दोन काळे फुगे असतात, जे ब्लॅक फुगे असतात, ते फुगे विकलेले नसतात.
हं.
तर हा मुलगा त्यांना तेच विचार करतो की काळी गोष्ट जर आयुष्यात काहीच होऊ शकत नाही.
अगदी. हं.
तर त्या फुगेवाल्याला तो जातो, मुलगा बोलतो की काका काका, हा जो फुगा आहे हा काळा आहे म्हणून तुमच्याकडनं कोणी घेतला नाही ना, कारण की हा उडत नाही.
हं. हं.
तर तो बोलतो माणूस, जो फुगेवाला असतो तो माणूस बोलतो, अरे काळा आणि गोऱ्याचं असं काही नसतं, फुग्यामध्ये जी असते गॅसची गॅस लागतो तेव्हा तो उडतो.
हं.
तो हा मुलगा तरी पण काही ऐकत नसतो. हा मुलगा एकच गोष्ट बोलत असतो की हा काळा आहे म्हणून हा उडणार नाही. एकच गोष्ट तो बोलत असतो मुलगा, हा काळा आहे म्हणून हा फुगा उडणार नाही म्हणजे नाही आहे.
हं. हं. हं.
तो फुगेवाला समजत असतो, अरे छोटा मुला, की हा काळा गोऱ्याची काही गोष्ट नसते, फुग्या उडण्यासाठी गॅसची आवश्यकता असते, त्याच्यामध्ये गॅस भरलेला हा उडणार आहे. तरी पण मुलगा जो असतो तो आर्ग्युमेंट करत बसलेला असतो, नाही हा काळा आहे म्हणून हा उडत नाही, असं आहे तसं आहे, ह्या गोष्टी. तर तो फुगेवाल्याचा बिझनेस पण खूप चांगला झालेला असतो.
अगदी.
तर फुगेवाला बोलतो, हा मुला, हा तू फुगा घे आणि हा तू उडव.
हं.
तर मुलगा बोलतो की नाही, माझ्याकडे एवढे काय पैसे नाहीये फुगा उडवण्यासाठी, तर मला नको, माझ्याकडे काही पैसे नाहीये.
हं. हं.
तर बिझनेस तो फुगेवाला बोलतो की त्याचा ऑलरेडी चांगला बिझनेस झालेला असतो. तो फुगेवाला बोलतो की नाही अरे तू घे हा फुगा, उडव बिंदास, काही प्रॉब्लेम नाहीये, मला पैसे नको देऊ तू.
हं. हं.
त्यानंतर तो फुगेवाला त्या मुलाला तो फुगा देतो आणि तो फुगा जसा तो सोडतो तसा आकाशामध्ये उडत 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 वरती जातो.
हं.
वरती गेल्यानंतर मुलगा विचार करतो, अरे हा काळा फुगा आहे तरी पण उडतो कस काय? त्यानंतर त्याच्यानंतर त्या मुलामध्ये एवढं परिवर्तन होतं, जे डिमोटिव्ह झालेला असतो तो पूर्ण अशा सगळ्या काळ्या गोष्टीमुळे तो स्वतः काळा असतो म्हणून त्याला असं वाटतं की काहीच माझं होऊ शकत नाही.
अगदी.
तो खूप डिमोटिव्ह होऊन होऊन जातो झालेला असतो, कारण की त्याचे मित्र वगैरे बोलत नसते. पण जसा तो फुगा आकाशात उडतो त्याच्यामध्ये एवढं सकारात्मक खूप विचार येतात की काही असं नसतं की काळा गोऱ्याची काही गोष्ट नसते, आणि एवढा सकारात्मक विचार येतात.
हं. अगदी.
त्यानंतर तो पुढे शिक्षणही चांगलं घेतो. त्यानंतर तो आपला जिथं अपयश आलेलं असतं त्याला जिथं जिथं अपयश आलेलं असतं तिकडनं तो चुका त्याच्या शोधतो आणि तिकडनं त्या अपयशावरती मात करतो आणि पुढे जाऊन हाच व्यक्ती अमेरिकेचा राष्ट्रपती बनतो.
अगदी. हं.
ह्याच व्यक्तीचं नाव आहे बराक ओबामा.
हं. अगदी, अगदी.
आता ह्याच्यामध्ये मॉरल ऑफ the story हीच आहे, जसं फुगा उडण्यासाठी गॅसची आवश्यकता असते.
हं.
पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय, सर्वांना लक्षात घ्या मी काय बोलतोय ते.
हं. हं.
जसं फुगा उडण्यासाठी गॅसची आवश्यकता असते, तसं शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला प्रॉफिट करायचा असेल तर टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. आणि हेच टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घेण्यासाठी मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला आत्ताच्या आत्ता ताबडतोब यायचं आहे. हा आपला टीव्हीवरचा कार्यक्रम संपल्यानंतर ताबडतोब आपल्याला फ्री शेअर मार्केट वेबिनार चालू होणार आहे आणि ह्या वेबिनारमध्ये आपल्याला भरपूर अशा गोष्टी शिकायच्या आहेत की आपल्याला शेअर मार्केटमध्ये का आलं पाहिजे आणि शेअर मार्केटमध्ये किती असा पैसा मिळू शकतो जर प्रॉपर तुम्हाला नॉलेज असेल तर.
अगदी, अगदी.
असं आहे.
अगदीच. आणि अत्यंत सकारात्मकतेकडे घेऊन जाणारं असं हे उदाहरण तुम्ही दिलेलं आहे. आपल्यामध्ये जे काही गुणदोष आहेत ते स्वीकारून त्याच्यातून काय चांगलं करता येऊ शकतं असंच खरं तर हे उदाहरण तुम्ही दिलेलं आहे. आणि त्यातच नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. भलेही ते कमी असेल तरी देखील तुमच्यासारखे मार्गदर्शक आहेत ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांना सर तुम्ही नेहमीच मार्गदर्शन करत असतात. सर, आत्ताच तुम्ही उल्लेख केला की गुंतवणूक आपण करू शकतो, मात्र सेकंड इन्कमसाठी गुंतवणूक महत्त्वाची आहे. याच गुंतवणुकीचे नेमके किती प्रकारही असू शकतात?
असं बघा, एक पहिला जो प्रकार आहे गुंतवणुकीचा तो आहे शॉर्ट टर्म ट्रेडिंग.
जसं मार्केटची जी उलाढाल चालू असते, आज जर तुम्ही दिवसाभराचा जर टर्नओव्हर मार्केटचा बघितला तर सात ते आठ लाख कोटी रुपयाचा हा टर्नओव्हर आहे. ह्या सात ते आठ लाख करोडचा जो टर्नओव्हर होता डेलीचा मार्केटचा, त्याच्यामध्ये टेक्निकल नॉलेज घेऊन, प्रॉपर टेक्निकल हे नॉलेज घेऊन, ठीक आहे, कसे आपण दोन ते तीन टक्के आपण रिटर्न घेऊ शकतो, हा एक शॉर्ट टर्मचा प्रकार आहे, त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. दुसरा प्रकार जो आहे तो वीकली बेस्ड ट्रेडिंग आहे, मंडे टू फ्रायडे, म्हणजे सोमवारपासून ते शुक्रवार पर्यंत जी मार्केटची उलाढाल होते त्याच्यामध्ये कसं आपण चार्ट ग्राफ लावून टेक्निकल बघून सपोर्ट वगैरे रेजिस्टन्स ह्या ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, ह्या बघून कसे आपण पाच ते दहा टक्के रिटर्न घेऊ शकतो, हा एक वीकली बेस्ड ट्रेडिंगचा प्रकार आहे.
हं.
आणि तिसरा जो प्रकार आहे तो लॉंग टर्मचा प्रकार आहे. एक छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून पाच दहा हजार वीस हजार पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून काही जे लॉंग टर्मचे जे शेअर्स आहेत, जेणेकरून जसं इन्फोसिस मध्ये ज्यांनी ज्यांनी वीस वीस वर्षापूर्वी इन्व्हेस्टमेंट केली होती दहा ते वीस हजार रुपये, आज त्यांना दोन दोन तीन तीन कोटी रुपये मिळालेले आहेत. ज्यांनी विप्रोमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती दहा ते पंधरा हजार रुपये, त्यांना पण अडीच ते तीन कोटी रुपये प्रॉफिट झालेला आहे. अशा चांगले शेअर जे फंडामेंटल जबरदस्त चांगले शेअर्स आहेत त्याच्यामध्ये आपण छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून कसा मोठा प्रॉफिट करू शकतो लॉंग टर्म मध्ये, हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज मध्ये शिकायचं आहे, कारण की विदाऊट नॉलेज आपण काही करू शकत नाही.
हं.
तर हे गुंतवणुकीचे काही प्रकार आहेत.
अगदी अगदीच. त्यामुळे गुंतवणुकीचे हे आपण प्रकार तर पाहिलेत, मात्र काही टेक्निकल गोष्टींचा देखील सर तुम्ही उल्लेख केलेला आहे. टेक्निकल फंडामेंटल अनालिसिस याबद्दल देखील आपण अनेकदा ऐकतो, मात्र नेमकी ही गुंतवणूक कशी होते किंवा ही टर्म नेमकी कशी आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, टेक्निकल म्हणजे कसं आहे, जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं पाऊस येणार आहे, बरोबर आहे.
हं, हं,
तसं टेक्निकल मध्ये आपल्याला आधी कळतं कुठला शेअर्स हा वर जाणार आहे आणि कुठला शेअर्स हा खाली जाणार आहे, हे आपल्याला आधी कळतं.
हं, हं.
ठीक आहे. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट करायचं असेल तर तुम्हाला आधी कळलं पाहिजे पुढे काय होणार आहे, कळतंय?
बरोबर.
कारण की आपलं जे शेअर मार्केट आहे हे पास्ट बघून चालत नाही, प्रेझेंट बघून चालत नाही, फ्युचर बघून चालतं, पुढे काय होणार आहे.
अगदी.
आणि जर कुठल्याही स्टॉकमध्ये जर जर कुठल्याही शेअर समजा त्याचे प्रॉफिट जास्त होणार असेल किंवा त्याला काही काही त्याला बोनस देणार असेल शेअर किंवा काही गोष्टी असेल किंवा चांगल्या ज्या गोष्टी घडणार असेल, तर टेक्निकल मध्ये आपल्याला आधी चार्ट मध्ये कळतं की ह्या गोष्टीमध्ये हा शेअर एवढा वाढतोय म्हणजे ह्याचा काहीतरी चांगली गोष्ट आहे.
हं,
तर ते टेक्निकल मध्ये आपल्याला बघायचं आहे.
हं.
तर जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं पाऊस येणार आहे, तसंच टेक्निकल मध्ये आपल्याला आधी कळतं की कुठला शेअर हा वर जाणार आहे आणि कुठला शेअर हा खाली जाणार आहे.
अगदी.
तसंच फंडामेंटल मध्ये जर तुम्ही बघितलं, फंडामेंटलचं मला तुम्ही नाव सांगितलं, फंडामेंटल म्हणजे नक्की काय, तर फंडामेंटल मध्ये आज एखाद्या आपण शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आहे म्हणजे त्याच्या बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये आपण इन्व्हेस्ट करत आहोत, व्यवसायामध्ये.
हं, हं, हं,
आज एखादा जर व्यक्ती आहे, त्याला समजा आपल्याला पाच दहा हजार रुपये त्यांनी मागितले उसने, तर आपण बघतो की नाही बाबा ह्याचं स्वतःचं घर आहे, ह्याची चांगली नोकरी आहे.
हं, हं.
जर कुठल्याही माणसाला तुम्ही उधारी पैसे देत असेल तर तुम्ही बघणार की नाही की बाबा याचं घर चांगलं आहे, व्यवस्थित गोष्टी आहे, तरच तुम्ही त्याला पैसे देल.
अगदी. हं. बरोबर.
किंवा त्याला दहा हजार रुपये समजा देणार असाल तुम्ही किंवा वीस हजार रुपये देणार असाल तर तुम्ही ऍटलीस्ट ही गोष्ट बघणार किंवा रस्त्यावरती कुठलाही माणूस चाललेला आहे त्याला डायरेक्ट तुम्ही पैसे देऊन टाकणार टाकणार आहे का तसं नाही दे करणार आहे.
अगदी. हं. हं.
तर जसं आपण दहा वीस हजार रुपये जर आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असू तर आपल्याला आधी माहिती पाहिजे की नाही बाबा ही जो आपण शेअर्स बाय करतो आहे याची बॅलन्स शीट काय आहे, ह्या ही कंपनी जी आहे ती प्रॉफिटमध्ये आहे की नाही आहे, त्याच्यावरती काय लोन आहे का, काही संपलेली कंपनी आहे आणि उगाच आपण इन्व्हेस्टमेंट करणार आणि उगाच लॉस होणार, या गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे.
हं. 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 अगदी.
आज आपण एक भाजी जरी घ्यायला गेलो मार्केटमध्ये, भाजी ती हिरवी आहे का पिवळी आपण बघतो, पिवळी असेल तर आपण घेतो का नाही घेत, हिरवी असेल तर घेतो, ठीक आहे.
अगदी. बरोबर.
दहा रुपयाची भाजी, तसंच आपण दहा हजार वीस हजार रुपये जे आपले मेहनतीचे पैसे आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत तर आधी बघणार की नाही बाबा ह्या कंपनीचा बॅलन्स शीट काय आहे, फायनान्शियल ग्रोथ काय आहे, क्वार्टर अँड क्वार्टर याची प्रॉफिट वाढत चाललाय का निगेटिव्ह होत चाललेला आहे, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हं, हं. अगदी.
त्या कंपनीमध्ये लोन किती आहे, या सर्व त्याची बुक व्हॅल्यू काय आहे, प्रॉफिट अर्निंग रेशो काय आहे, ज्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत त्या कंपनीचं सेक्टर जे आहे ते येणाऱ्या ते सेक्टर येणाऱ्या काळामध्ये प्रॉफिटेबल असणार आहे का नाही नसणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत.
हं. हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फंडामेंटल नॉलेजमध्ये कळणार आहेत, कारण की आपल्याला आपले मेहनतीचे पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे.
अगदीच.
तर टेक्निकल आणि फंडामेंटल जे काय असतं गोष्टी, त्या तुम्हाला गोष्टी ह्या सांगितल्या मी.
अगदीच सर.
आणि ह्याच गोष्टी शिकण्यासाठी, ह्याचाच प्रॉपर अभ्यास करण्यासाठी मुकुंद खानोरे युट्यूब चॅनलवरती तुम्हाला यायचंय मित्रांनो.
हं. हं.
बाकी सर्व गोष्टी माझ्यावरती तुम्ही सोडून द्या.
अगदीच सर. आणि टेक्निकल फंडामेंटल याबद्दल अत्यंत बारकाईने जे बारकावे खरं तर या टेक्निकल संपूर्ण गोष्टींमध्ये आहेत ते तुम्ही सांगितलेले आहेत. आणि याच गुंतवणुकी संदर्भात माझ्या मनात आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मी तुमच्याकडून घेणारच आहे एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत professor mukund khanore, जे आपल्याला शेअर मार्केटमध्ये सेकंड इनकम किती फायदेशीर आहे याविषयी मार्गदर्शन करतात आहेत. सर, टेक्निकल फंडामेंटल संदर्भात तर तुम्ही अत्यंत बारकावे देखील समजावून सांगितलेले, मात्र इतर गुंतवणुकीपेक्षा शेअर मार्केट हे फायदेशीर कसं ठरवू शकतं याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
आज जर तुम्ही बघितलं इन्फ्लेशन, मी नेहमी सांगतो, अरे इन्फ्लेशन बघा, बाहेर येऊन इन्फ्लेशन बघा, महागाई किती वाढत चालली, बारा आणि तेरा टक्क्यांनी आपली महागाई आहे. इतर गुंतवणुकी जी आहे तुम्हाला एफडीचा व्याज जर तुम्ही बघितलं चार ते पाच टक्के एफडीचा व्याज आहे.
हं.
रिअल इस्टेटची इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही बघितली तर एक झोपडा जरी घ्यायचा असेल मुंबईसारख्या ठिकाणी तर ऐंशी नव्वद लाखाला नुसतं झोपडं आहे. पण आज जर तुम्ही बघितलं दोन हजार चौदा पासून रिअल इस्टेटचे भाव हे उलटे खाली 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 येत चाललेले, ते एकही रुपया रिटर्न मिळाले नाही.
अगदी. हं.
दोन हजार चौदा मध्ये ज्यांनी रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे त्यांना पाच पैसे प्रॉफिट झालेले नाहीये, उलट ते खाली आलेले आहेत.
हं.
तर इतर गुंतवणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एफडी मध्ये जर तुम्ही बघितलं चार ते पाच टक्के रिटर्न येते, तुमचं इन्फ्लेशनला बीट केलेलं नाहीये. रिअल इस्टेटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर कुठेतरी पंचवीस ते तीस टक्के चाळीस टक्के निगेटिव्ह रिटर्न मिळालेले आहे.
हं. हं.
पण शेअर मार्केट असं एक गोष्ट आहे जे तुम्हाला दोन हजार चौदा पासून जर तुम्ही बघितलं तर दोन हजार वीस मध्ये जर बघितलं एवढं मार्केट खाली गेलं, पुन्हा आता वरती पण आलेलं आहे, तर तुम्हाला त्यांनी प्रॉपर प्रॉफिटच दिलाय. जर तुम्ही सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट प्लॅन मध्ये जाऊन व्यवस्थित तुम्ही मंथली बेस मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले तर तुम्हाला हा प्रॉफिटच मिळालेला आहे.
अगदी.
तर इतर गुंतवणुकीपेक्षा आजच्या कंडिशन मध्ये जर तुम्ही बघितलं शेअर मार्केटनीच एवढं चांगले रिटर्न दिले जे कुठल्याही सेक्टरनी तुम्हाला एवढे रिटर्न दिलेले नाही आहे, असं आहे.
हं. हं.
तर इतर गुंतवणुकीपेक्षा मला असं वाटतंय शेअर मार्केटची इन्व्हेस्टमेंट ही कधीही फायदेशीर आहे.
अगदी.
आज जर तुम्ही बघितलं मागच्या वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा तुम्ही रेकॉर्ड बघितला तर स्टॉक मार्केटनी एक जबरदस्त रिटर्न दिलेला आहे, जबरदस्त रिटर्न दिले.
बरोबर.
पण कोणाला दिलेला आहे? ज्याला प्रॉपर नॉलेज आहे मित्रांनो.
हं.
प्रॉपर नॉलेज घेऊन ज्यांनी ज्यांनी ट्रेड केलेला आहे त्यांनाच प्रॉफिट मिळालेला आहे.
हं.
आज जी लोक आहेत, वॉरेन बफे असून दे, राधाकृष्ण दमानी साहेब असून दे, ज्यांनी डीमार्ट कंपनी बनवलेली आहे, झिरो पासून हिरो बनलेले आहेत.
हं.
आज पाच हजार रुपये घेऊन फक्त मुंबईमध्ये ही व्यक्ती आलेली होती.
हं.
आज विचार करा एवढा पैसा त्यांनी कमवलेला आहे. डीमार्ट सारखी मोठी कंपनी बनवलेली, पाच हजार वरनं आज त्यांनी सव्वा लाख कोटी रुपये कमवलेले आहेत. हे सगळं शेअर मार्केटच्याच माध्यमातून या गोष्टी सगळ्या कमवलेल्या आहेत त्यांनी.
हं.
या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मी स्वतः पण मित्रांनो एक छोट्या अमाऊंट मध्ये एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे, पण प्रॉपर नॉलेज घेऊन मित्रांनो जे लोक पुढे गेलेले आहेत आज त्यांनी शेअर मार्केटचं प्रॉपर नॉलेज घेऊनच पुढे गेलेले आहे.
अगदी.
आणि हेच नॉलेज आपल्याला पण घ्यायचंय. कारण की मी नेहमी सांगतो बघा, मी तर माझ्याप्रमाणे तर मी श्रीमंत झालोय स्टॉक मार्केटचा अभ्यास करून, स्टॉक मार्केटचा नॉलेज घेऊन मी तर मागच्या पंधरा वर्षामध्ये चांगले पैसे कमवले.
हं.
पण माझं एकच स्वप्न आहे, जसं मी श्रीमंत झालो तसं आपल्या प्रत्येक मराठी माणसाला मला या स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये घेऊन यायचंय आणि स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये घेऊन येऊन माझ्यासारखं त्यांनाही श्रीमंत बनवायचं आहे.
हं.
आणि ह्याच गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्हाला मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती यायचंय तुम्हाला.
अगदी.
आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला फ्री मधला मोफत शेअर मार्केटचा वेबिनार तुम्हाला बघायचा आहे, असं आहे.
अगदीच सर, हा अत्यंत सकारात्मक असा हा संदेश देखील तुम्ही दिलेला आहे की तुम्ही श्रीमंत झाला आहात, मात्र इतरांनी देखील आणि खास करून आत्ता तुम्ही हा जो उल्लेख केला मराठी माणसाने देखील गुंतवणूक करावी आणि श्रीमंत व्हावं, शेअर मार्केट यासाठी अत्यंत योग्य पर्याय आहे, मात्र त्यासाठी नॉलेज असणं महत्त्वाचं आहे आणि हे मार्गदर्शन तुम्ही वेळोवेळी करत असतात. खूप खूप धन्यवाद सर, आज तुम्ही प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं आणि शेअर बाजारात गुंतवणूक त्याचबरोबर सेकंड इनकम मिळवणं हे देखील किती सोपं आहे हे तुम्ही सांगितलेलं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
याचबरोबर कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा एकदा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.